चांदनी रात.
बरं ती चालू आलं काय शे क्लिअर चालू होती. चालू आलं फक्त ती कालच सिंगल फेज लाईन आपला हाय होईना ना पाल्ट
हा.
तर पाल्ट मग आणि ती
फिफ्टी फिफ्टी करी घेऊ आज.
काय चहा नाही घेत
घ्या जरासा उपाशी बारा महिना ना
नाही नाही काय नाही चहा नाही घेत मी अर्धा अर्धा चहा नाही घेणार.
मग सौदा काही मिळणार नाही मग. हातीवर करणं खाण्याचे घ्या हो, घ्या ना घ्या
आता चहा बशी ठीन आता अजून हो
त्यामुळे दिराय नो शे मनीषन दिराय
उलच्यान तकत मी घर बनवून आणतून मी अर्धा चहा घेणारच नाही.
चहाच ठेवू नको खरंच बापना पोट नाही
मोठा ग्रुप शे बरं, मोठी कॉईल तर ती येलपटी ती मी आणते. ओ my oh my oh my.
मांडव टाकी ना आता हो ना मांडव टाकी ना आता हो तरी नाश्ता होता पाचशे सोमवार.
हं बावडे अर्थ मी धकाडी ती
बावडी अर्थ दखाडाले लागे कशी दखाडणार नाही.
नाही नाही तटी म्हणे तप मी तपाशी ते आकू घे जरा नाही ना मला ऐका तुम्ही मी एवढा चहा घेतो ना आता हेरची म्हणून.
घ्या ना घ्या ना
चांदनी रातों में गुलाब बाबा आता है, मेरे घर वालों को परेशान कर डालता है.
घ्या का तर तुम्ही जागी राहतो. पुरे पुरे कोयलचे का रे?
हाँ पूरी कॉईल अशा गाणं म्हणतो मला भूषण. लोक म्हणते मायली पैसे पांगळाशी
गरम होईल ते बरं का अफाट गरम होईल इथलं कडीच नाही निघते.
बेकार डायरेक्ट हाऊ चर पाहना हाऊ चर पाहतच का डायरेक्ट म्हणजे अशी टाकी टाकी
पाय ना
या डबल ना चरवादा
तो याला डबल ना चर आटणी ना.
गरम गरम जास्त का टाके
थस बेरिंग ना पुरा सत्यानाश काहीच
हो
मागला कवर ते पाहना मागला कवरले काहीच राहील नाही बुशिंगच राहील नाही.
नाही शी
अर्थ नाही
काली बाजू पाहतो.
कवडा बगड गळावे घ्या का बरं असे ते बडी घेते त्याने सिंगल फेज. हां मोटर का निशी बरं का का नाही व्हायचं मोटर लांबडताना पाईप पाईपनं वजन तर नाही खाल तोलेले घेते.
सोडेल बाबा त्याच नाही होती.
पाणी एका साईडला चालली ते.
बताओ बाबा जान, क्या करने का, क्या करने का अभी?
हम्म हम्म
क्या करने का, कट डालने का आणि क्या करने का?
पंपानं काम करलो,
मोटर न पाचशे पुल्ला असेल.
मोटरनं कनेक्शन काढी घ्यावं ना,
मोटरनं कनेक्शन नाही माझा, तार कटशे रिटर्न रिटर्न येत नाही.
पाहिजे घ्यावं पाहिजे घ्यावं
पुरं पावाय बारीक बारीक धुई धुई पाहिजे आता. पंप दी घ्या का बस.
हम्म.
धुई धुई दखी धुई धुई दखी धुई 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 धुई
असे टाकत
आधी आत तुम्ही आई वायर न पाहत
कोणती रे?
कोणी वाढते ती आते टाकेल टाका ती
का विजू पैलवान.
आय आते आणि ना
हम्म हम्म
हां पाच रुपये आणि तीच ना आणि मग
एवढं डाबरत आणायची,
चालायचा वर करण वर काढते.
हां
एवढं डाबरत आणायची म्हणजे देवड होई जायची.
काय
नट बीट एखादा नट लावली देवडीला
म्हणजे येत राहिलं नाही, धारच राहिलं नाही, धार काढणी पडी काय माझी.
ना आय आते दहा बारा रुपये टाकी ना काय तिने
पाच सहा रोज दहा टाकेल तीस
आणि मग फिराई का बरं नाही?
फिराय का बरं नाही असे कंपनी मोटर देत नाही ती.
हां
मोटर रिप्लेसमेंट नाही शे, पैसा देस बांधाना,
मी करत होतो ते.
तिनं काय आता पंप की जा.
फक्त बांधाना पैसा देस कंपनी.
पहिले रिटर्न घेत, आज रिटर्न नाही घेत,
हाटी रिटर्न नाही घेत, हाय कंपनी नाही घेत.
हाय कंपनी घेत नाही अशी.
हम्म
बताओ बाबा, एम्प्रियल एवढा म्हणजे काही बी घस टाकेल छी. एम्प्रियल काही बी घस टाकेल छी डायरेक्ट. अशी जाडी साईज <laughs> बारीक साईज डाय त्याने वाली.
एम्प्रियल बदलला.
हा काही गरज येणार नाही बदला आणि
एम्ब्रियल नाही बदलाय, सगळंच बदल. मग मोटर फेकेल चांगली ना.
लाईनच घालली आता.
आपलं कामच तशीच आहे.
बरं मला सिंगल बारा देतो.
नाही नाही, एम्ब्रियल बदलणार, मोटर बदलणे, मोटर बदलणार, मग बुशिंगा टाकणे आणि मग
कोणतं पंप कोणता?
तो काय बाबा ना पण
हाय सिंगल फेज चालू होती का?
उचल आता
हां आई चालू होती की काल तो पालट व्हायना ना.
हम्म. ते पाटील मुडाल काही ना हलका हाड्याला उडाल.
हे काय वेळ नाही एवढं नाही ते आधी काय नव्हतं डब केली काल ती
हाय एक गळ्यातलीच मग हाय का रात ना
नाही रे
आत्ते होय ना. आले आले मी चालू करते ना.
एवढा डब
आपलं बारा पाणी घ्यायचं बाहेर तुम्ही.
एवढा डब करा त्याचा.
एवढी
काय सांगितलं
ये बैल
मोटर कानी झालं ते होती कानी व्हायला ना पक्का असलं
मोटर कानी वय नव्हती ती.
कानी व्हायला नसते जे भाऊ तुम्ही हाय समजे राहील काय एक साईड.
हा एक नाही खाल होती ती तळ तळले बैठक बंद दोन तीन वर्ष बसू.
हां. हम्म.
आता वरवडी होईल.
आज दहा बारा रोज आहे की नाही पाय पाठी जायला होता
हम्म.
बरं लक्षात. मग ते आम्ही वडी किती तो पाय आपलं नेपाल जोडी किती वर निमेमा आणि मग तळपाव चोडा ना वाटणं पाच दहा वीस फूट पाण्यात टाकी दिली आणि बंद करी दिली म्हणून लक्षात.
हम्म. हम्म. अर्धा मास सोडी.
नाही तर ती दोन वर्ष बाजू होती का अशी जमीन सपाटशे ना अशी एअर सपाटशी टेकी येल होती खडकवर.
हां. हम्म. हां हां.
तो मोबाईल सरळ करा त्यांना येतं काढ मोटर.
एवढं थोडा पाईप होईल.
आज सिंगल पेजवर चाल राही बा राहू द्या वर.
हाय शिलकी राहील का चाल राहील का का मनापाशी डेक्कन
हां
मग ते पण चालू शी सिंगल फेजवर.
नाही आहे पण
चालू शक डेक्कन.
मग
ती बी ते दटाडी येलची तिने बी वायर बळेलची येल अशी
आणि मग हा
आज एक लाईन येत नाही.
एक एक दोन येतीस एक येत नाही.
अहो गुलाब पाटील नाही बोलवू देणार यंदा चाल मग जाऊ दे बोलू देणार काय फरक पडणार तुम्ही
तुम्ही फक्त बदलाल सांगत जा रे.
बदलाला टाकी दे मी यार मग टाकी दे
नाही तुम्ही टा तुम्ही टाकी द्या तुमने नाही द्या पर्याय नाही ते आपण तेवढी आपल्यावर जपात नाही बरंच काही बी काय करत बसा ना.
काय पर्याय नव्हता ना मग. अहो तिने आई सदोतीस हजार नाही सदोतीस हजार नाही मोटरशी त्यानापेक्षा एवढी मोटर आपल्यावर घेवणार नाही.
पंप न करलंय ना पडी ती एक लाख रुपयानी ऐकतेच बी नाही. तुमनं तुमनंच सापडतच तुम्ही ती एक लाख नाही करा आहे ना आपलं नाही परवडत.
हा
मी हिशेब मिठी घेणार ती सदोतीस नाही राहू नाही ती एक लाख नाही राहू.
हा
ते पस्तीसशे रुपये
तुम्ही थटला गुडबुड न करा मोबाईल चालूशी म्हणा व्हिडिओ चालूशी.
आई सुलक्षणी बाटली चिप कर दिली
तिला मग काहीच नाही ते
तू सांगे ना शे म्हणे
होई थोडंफार पण आता निघ गई
तिला मग होई मजा.
पिकअप चालू घेऊन जाऊ द्या ना.
अरे होई मजा जड बदक लागी राहील ती.
ते परत गेलं ते पण खाली गेले खाली गेले खाली गेले खाली.
आई पाय आता निघेल. आई ते चिटकावाला तरी काम पडेल.
हम्म राहू द्या तशीच ठीक आहे.
आडवी ना आडवी ठेव भाऊ.
आपल्याला जी परवडणी ती घ्यावा नाही परवडणी ते उगं मुगं राहावा.
हा जसे त्यांना मला जागाडो.
आज दुकानावर गंज एक एक लाख रुपयाने बी शेत मग आपण समजा पंचवीस हजारने घेऊन पळतस का बरं पळतस? हां मग
पाचनी मोटर पाहिजे ना आले.
ना ना
बबन खान
पाच नाही पानबुडा
नाही शे.
कोणले
बबन ठाण गेले एकच पाहिजे.
नाही नाही फुकट.
शेव म्हणा आठ हजार अहो पानबुडा ना.
जास्त चार पाच हजार पाहिजे, चार पाच हजार.
चार पाच हजार मोटर नाही शे म्हणा आता एवढी कंडिशन मग चांगली नवी मोटर देवा नाही
मास्तर आपण कोणा पोटणार नाही एवढा लबाड बोलणार.
सव्वा हजार म्हणा तर एकच लय यावा नाही.
पैसा दे ना, पैसा दे, मोटर काढले पण
कोणतं मास्तर
किती पडा मस्त
ते दिला नाही काय काय नाही
दिला नाही. हजार रुपये द्यायचे, पंधराशे रुपये राहते.
कोणाकडे कोणाकडे
म्हणे काय
तो मी फोन पे टाकत नाही.
ना?
आओ या ना मधुकर आओ मध्या
मधुकर मोरकर मास्तर
हा
या ना.
हा नरसिंग किसन ना मास्तर ना तो
तुम ना तुम ना काहीतरी लेंगण्या बोड्या लागस ना.
जिचाला ना
मास्तर शेन.
मोटर बांधाना पैसा राहील आणि काय म्हण
हां
काल म्हणे हजार रुपये घे घेत होता, मी गोळा करून फोन पे टाकस म्हणे.
गोळा करीस तर का भीक मागी ना.
हो त्यासनी गव्हाण देणी होती ना,
मग तू तर ते गांड घाल तू तिथे ना म्हणा मोठा आहे की तू काही ना
तो फोन सुद्धा उचलत नाही ते.
नाही मग फोन आम्हाला फोन होतो फोन लाव.
नाही ना हो आम्हाला फोन होता डायरेक्ट. मग आज जसं त्यांना छेडणं काम चालू तरी जाईन कार भाऊ तरी फोन उचलत नाही.
आई सिंगल फेस बंब काढेल होती का?
कोणती
हा
आहे ना
बस
लाईन फॉल्ट काल दिस ना
मला तोच गोळ होईना नाव.
परम दिवस दिवसभर चालले हो,
परंतु काल दिस लाईन फॉल्ट किती होती
परम दिवस दिवसभर चालले. काल दिवस सकाळीच फक्त फ्यूज बटन दाबून फ्यूज मारता लगेच वडी ठेवली होती. काल दिवस मग काल दिवस सकाळी रामपारात वट्टी होती, आठ पंचावन्न वट्टी होती
ऐकी घे तू ऐकी घे तिने बोल. हाई मोटरनी चार वापा भरात कालदी परवंदी दिवसभर चालली. जवळ लाईन वणी का तर डळा चालली दिवस ते दोन तुकडातून दगत लावायला बरे लक्षात ना दिवसभर चालली. काल ती फक्त लाईन गई मोटर बंद नाही नाही मोटर बंद पडी.
वणी.
कोणती इयर वरली?
चुरशिंग ना गुलमोहर पडला मला ते काही बांधेल एअरवर गई का लाईन लाईन गई ती दोन अडीच तास मा वनी वनी गया डळा होते गुंग सुद्धा नाही.
हां हां गुलमोहर पडता खाल्ल्या अंगणी खाल्ल्या अंगणी बांधलेलं हाय आपू ती इयर वरली मोटर आता आठ टाकेल गुलमोहर खा गुलमोहर खाल खंडूना वावरात ती इयर नाही खाली मोठी
आणि कोणती मोटर आहे
हाय तटली होती तट पहिले ती हाय होती तठे मग हाय आणि आता टाकेल.
हा ना मग ते आपलं काय लक्ष्मी सेना ती. हा लक्ष्मी सेना बस तेव्हापासून बंद पडी ना, बंदच पडी. पाय तुम्हाला इथलं बैल आहे की एक गडीभर तरी की बा काही नाही कुचक्या खाती काही करती, मग माणूस म्हणतो
नाही ते वजन
ती चालू होती चालू होती चालू मातीने उपाड दिलं, नंतर बंद पडली ती बंदच
हा
त्याने
बंदच
पडी गेली.
त्याने लेवल कशी चुकायची सांगू का?
पडी बा.
ज्या वेळे मोटर चालू होईन का त्यावेळे ती कानी जाय आणि ज्या वेळे मोटर ब- बंद पडली की आपण बैठक ती दिशी ती आटणी का
म्हणा आहे का बाबा
नाही ते बैठ.
वजन मान पाईप ना वजन मान एक साईड घसाय नाही त्यांनी.
काय मोटर ना पाच हजार रुपये देत अशी अशी कंडिशन देतच का बाबा <laughs> गिऱ्हाईकशी तो
हं काय
पाच हजार देतच का अशी ना अशी बळेल पंपाना काम बिम सगळंच आहे तिनं देतच का बा अशी
हा हं मग दुसरी दुसरी कोणतीचे पंधरा हजार नाही मग दगड मार
नऊ साडे नऊ हजार मग पडेल.
पंधरा हजार नाही ना.
तो तिथे ना येत राहणार नाही ही बैडायला
बाबा आपला पैसे आहे मोटर पंचवीसशे रुपया मागी घ्या, तो पाच हजार मा मागी राहणार.
हा
नाही आहे नाही घे
काय बाबा नाही
काय चा सगळ्या तुमनच रे, आमना काही नाही, आम्ही काय जोडी तरी भिकारी मागायला निघेलो होतो तुम्ही
I I showroom
ते जाऊ द्या हो बाबा, तता जाऊ द्या ओ बाबा,
अशीच मोटर होती ना बाबा, मी वरती उचली आणि होती, चालू होती ती मोटर.
सगळ्या तुमण्याच येतीस ना,
ते जाऊ द्या.
showroom होतं.
गेल बी तुमण्याच येत बळण्या तरी तुमण्याच येतीस ना.
काय म्हण नाही मी काय म्हण काय म्हणणार तुम्ही तीनच कामशी येणं नाही
ठेव तिनं कामरा जे निघी ते निघी, एवढा पिले तर लागच ती नावाला चालली.
कवडा एवढा एवढा आपली लागस
हं तिले ते आत तिले मी काय म्हणत त्या मग अशी टाकी देऊ माझी पंपना करलो
बाबा सांगा लागणार हा म्हणत आहे तू
ती काय तोडणीशी ती
थोडी घ्यायचं मग
तुम्ही पंप घे चला मी वायर घेऊ आलीस, तुम्ही पंपानं काम करील याच्यात मी बांधी ठेवतो तेवढा मग
काय नाही मला बोट नाही गाव धरणार
हम्म थोडं मग उसपट भाऊ जाम नाही बोटले
होई याच्या.
तोड ना मग ते उकाना मग
लाग म्हणून आला हे काय.
एवढं रंगत नाही राहणार ना कसं मला बैलच.
चांगली जाडी वाया टाकत ती बडा या केबल मध्ये सोली सर दिसले.